जागतिक वारसा हे जगामध्ये युनिक असे फीचर्स असलेली जी एखादी वास्तू असेल किंवा कला असेल ह्याला आपण जागतिक वारसा म्हणू शकतो. पण त्याचं जर जतन करायचं असेल, त्याचं संवर्धन करायचं असेल तर अनेक जणांचा हातभार त्यासाठी लागायला पाहिजे. जागतिक वारशाचं संवर्धन व्हावं अशा प्रकारची संकल्पना साधारणपणे एकोणीसशे वीसच्या सुमारास युरोपमध्ये पहिल्यांदा उदयाला आली. त्यावेळेस फक्त सांस्कृतिक वारशाबद्दल हा विचार नव्हता, तर शैक्षणिक आणि राजकीय सहकार्य ह्याच्याबद्दल जास्ती करून हा विचार केला गेला. त्यानंतर लगेचच पहिलं महायुद्ध आलं आणि ही जी काय चळवळ सुरू झाली होती ती तिथेच थांबली. पहिल्या महायुद्धामध्ये सुद्धा खूप विध्वंस झाला. त्यामुळे ह्याचा सांस्कृतिक अँगल जो होता ह्या जागतिक साहचर्याकडे बघण्याचा तो थोडासा वाढीला लागला. दुसऱ्या महायुद्धामध्ये तर हिटलरच्या महत्त्वाकांक्षेनी सांस्कृतिक वारशाची फार फार हानी झाली. अनेक चित्र, अनेक शिल्प जी हिटलरनी स्वतःच्या ताब्यामध्ये घेण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये त्यांचा नाश झाला, त्यांना इजा पोचली. जी त्यांना घेता आली नाहीत ती त्यांनी जाळून टाकली किंवा ती त्यांच्या हाती पडू नयेत म्हणून काही लोकांनी स्वतःसुद्धा जाळून टाकली. अशी अनेक कलाकृतींची अपरिमित हानी झाली. त्यावेळेस मॉन्युमेंट्स मेन म्हणून काही अमेरिकन आणि युरोपियन लोकांनी मिळून सुरू केलेली एक चळवळ होती. ह्याच्यावरती जॉर्ज क्लुनीनी डायरेक्ट केलेला एक अतिशय सुंदर सिनेमासुद्धा आहे, ज्याच्यामध्ये या मॉन्युमेंट्स मेननी काम कसं केलं याबद्दल आपल्याला बघायला मिळतं. त्यांनी हिटलरच्या त्या ताब्यात गेलेल्या अनेक कलाकृतींना परत मिळवून त्यांचं जतन करण्याचा एक खूप मोठा वाटा ह्या जागतिक वारशाच्या संवर्धनामध्ये उचलला. दुसऱ्या महायुद्धात झालेल्या अपरिमित हानीनंतर मात्र हा जो विचार एकोणीसशे वीसमध्ये सुरू झाला होता त्याला एक मूर्त स्वरूप मिळालं आणि एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये युनेस्कोची स्थापना झाली. त्याच वेळेला सांस्कृतिक वारशाचं जतन करण्यासाठी सुद्धा युनेस्कोनी खूप मोठं पाऊल उचललं. अर्थात त्यांच्यासमोर त्यावेळेस सांस्कृतिक वारशाची झालेली हानी हे एक मुख्य उद्दिष्ट असल्यामुळे जर युद्ध झालं तर कसं जतन करायचं या दृष्टीने पहिल्यांदा त्यांनी विचार केला की समजा दोन देशांमध्ये युद्ध चालू असेल तर त्या ठिकाणच्या काही महत्त्वाच्या वास्तू त्या कोणी बॉम्ब टाकून उद्ध्वस्त करू नयेत ह्यासाठी काय करावं, तर काही विशिष्ट खुणा ठरवल्या गेल्या की युद्ध परिस्थितीमध्ये त्या इमारतींवर ह्या खुणा काढाव्यात की जेणेकरून पायलटला दिसेल की ह्याच्यावरती मला बॉम्ब टाकायचा नाही आहे. अशा प्रकारच्या काही अगदी प्राथमिक सूचना त्यावेळेस केल केल्या गेल्या. त्याच्या पुढे विचार मात्र अनेक स्तरांवर चालू होता की वेगवेगळ्या देशामधल्या वेगवेगळ्या कला कशा वाचवता येतील. एकोणीसशे साठ साली एक खूप महत्त्वाची घटना घडली. नाईल नदीवरती आस्वान नावाचं धरण बांधायला सुरुवात झाली आणि असं लक्षात आलं की चार हजार वर्ष वर्षांपूर्वी बांधलेलं अबू सिम्बल हे मंदिर त्या धरणाच्या पाण्यात जाणार आहे आणि ते तर इजिप्त सरकारला होऊ द्यायचं नव्हतं. पण मग त्यासाठी करणार काय, कारण धरणाची जागा तर हलवणं शक्य नव्हतं, ते नदीकाठी वसलेलं मंदिर होतं. मग ते मंदिर रॉक बाय रॉक तिथून उचलून दुसरीकडे पुन्हा बांधलं तर असं करता येईल का, हा विचार सुरू झाला. अर्थात हे खूपच मोठं काम होतं आणि इजिप्त सरकारच्या आवाक्याबाहेर होतं. इजिप्तसारखा विकसनशील देश, त्यासाठी लागणारा खर्च पेलायला शक्यच नव्हतं त्यांच्यासाठी ते, म्हणून त्यांनी युनेस्को पुढे हात पसरले. भा जगातल्या अनेक देशांनी त्या रिस्टोरेशनसाठी पैसे दिले आणि हे अनेक हजार कोटींचं काम जगातल्या अनेक देशांच्या सहकार्याने पूर्ण झालं. एक आर्टिफिशियल उंचवटा तयार केला गेला आणि त्याच्यावरती हे मंदिर पूर्णपणे जसं आधी होतं तशा स्वरूपामध्ये परत पुनर्स्थापित कर केलं गेलं. आणि ह्या घटनेमुळे मात्र जागतिक वारशाकडे बघण्याचा एक अजूनच वेगळा दृष्टिकोन जगासमोर आला. त्याच्यावरती तज्ज्ञांचं विचारमंथन सुरू झालं की संपूर्ण जगात वेगवेगळ्या देशांमध्ये अशा अनेक वास्तू आहेत की ज्यांना संरक्षण हवं आहे, ज्यांचा ऱ्हास होता कामा नये, त्यां तिथली कलाकुसर वेगळ्या प्रकारची आहे किंवा त्याचं सांस्कृतिक महत्त्व जगाच्या इतिहासात खूप आहे, त्यांचा युनिकनेस हा जपला गेला पाहिजे.
मग त्यासाठी काय करता येईल, जागतिक पातळीवर काय करता येईल, असा विचार सुरू झाला. अर्थात एकोणीसशे साठमध्ये सुरू झालेली ही चर्चा एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये त्याला ती पूर्णत्वास आली की जगातल्या अशा युनिक वास्तूंना आपण जाद जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करूया. वेगवेगळ्या देशांनी त्यांच्या सम कडे असलेल्या त्यांच्या दृष्टीने महत्त्वाच्या वास्तू, शिल्प, चित्र ह्याचं एक प्रेझेंटेशन तयार करावं आणि ते युनेस्कोला सादर करावं असं ठरवण्यात आलं. अशा ह्या प्रेझेंटेशनमधनं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये प्रथम जागतिक वारसा स्थळांची पहिली यादी जाहीर करण्यात आली. त्यानंतर दरवर्षी युनेस्को वेगवेगळ्या देशातून असे प्रस्ताव मागवते आणि त्यातून जागतिक वारसा स्थळं घोषित करत असते. हे जागतिक वारसा स्थळ घोषित करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम कोणी करायचं असेल तर ते त्या त्या देशाने करायचं असतं. त्याचं ऐतिहासिक महत्त्व काय आहे, त्याचा कालखंड काय आहे, त्याचा शिल्पकामातला युनिकनेस काय आहे, हा युनेस्कोच्या पदाधिकाऱ्यांना समजावून सांगणं हे पहिली स्टेप असते. त्यानंतर एक टेंटेटिव्ह लिस्ट बनते, म्हणजे की हां ह्या ह्या प्रस्तावामध्ये जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित होण्याची क्षमता आहे बरं का, असं. मग त्याचा पुन्हा एक डिटेल प्रस्ताव सादर करावा लागतो आणि तो जेव्हा सादर केला जातो त्याचा तज्ज्ञ, वेगवेगळी तज्ज्ञ मंडळी, वेगवेगळ्या देशातली तज्ज्ञ मंडळी अभ्यास करतात आणि त्यानंतर एखादं स्थळ जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित होतं. भारतामधली जागतिक वारसा स्थळं जर वानगी दाखल बघायचे असतील तर ताजमहाल आहे, वेरूळची लेणी आहेत, बृहदीश्वर मंदिर आहे तंजोरचं, किंवा खजुराहोची मंदिरं आहेत, किंवा गुजरातमधलं राणी की वाव ही वाव आहे. ही काही प्रातिनिधिक स्वरूपातली जागतिक वारसा स्थळं आहेत. पुढे जा जाऊन त्याच्यावर अजूनही विचार करताना असं लक्षात आलं की ह्याच्यामध्ये आत्ता फक्त मूर्त वारशाचाच विचार होतोय. मूर्त वारसा ज्याला इंग्लिशमध्ये टँजिबल हेरिटेज असं म्हणतात, म्हणजे ज्याला आपण हात लावू शकतो, जे आपल्याला दिसतं. म्हणजे आता जर मी विचारलं की भारतातल्या शिल्पशास्त्राचं शिल्पकलेचं मानक काय, तर पटकन आपण वेरूळचं नाव सांगू शकतो किंवा खजुराहोचं नाव सांगू शकतो किंवा बृहदीश्वर, महाबलीपुरम ही नावं सांगू शकतो.
पण असाही वारसा असतो की जो अमूर्त स्वरूपातला आहे, म्हणजे हा नक्की काय असं पिन पॉईंट नाही करतायत. उदाहरणार्थ आपण आपल्या बा सभोवतालचं एखादं उदाहरण घ्यायचं झालं तर आपली महाराष्ट्रातली वारी. आता वारी म्हणजे नक्की काय असं विचारलं तर ही वारी असं आपल्याला नाही सांगता येत ना. पण दोन वर्षापूर्वी करोना काळात एक खूप छान चित्र आपण सगळ्यांनी व्हॉट्सॲपवर पाहिलं असेल की एस टीवरती पांडुरंगाची मूर्ती होती आणि त्याच्यासमोर हात जोडून उभा असलेला वारकरी होता. त्या वारकऱ्याचा जो भाव तो वारीचा आत्मा आहे, पण तो आपण असा दाखवू शकत नाही ना कोणाला, म्हणून तो अमूर्त वारसा आहे. तर जगभरात अशा अनेक गोष्टी आहेत ह्या अमूर्त वारसा ह्या स्वरूपाखाली येतात. मग त्या अमूर्त वारशाचंही जतन होणं तर गरजेचंच आहे. त्याच्यामध्ये विविध कला आहेत, त्या कला जोपासल्या गेल्या पाहिजेत, त्यांचं पुनरुज्जीवन केलं गेलं पाहिजे. मग ही अमूर्त वारसा ही एक नवीन कॅटेगरी दोन हजार तीनमध्ये युनेस्कोनी आणली. आपल्या भारतातली वेदाध्ययनातली मौखिक परंपरा हा अमूर्त जागतिक अमूर्त वारसा म्हणून नोंदली गेलेली आहे. अशा अनेक कला आहेत, आपल्या नृत्यकला आहेत की ज्या ह्या कॅटेगरीखाली येतात. काही भागातल्या तांब्याची भांडी घडवण्याच्या कला आहेत त्या ह्या अमूर्त वारशाखाली येतात. पण जागतिक वारसा म्हणून काही नोंदवल्या गेलेल्या असल्या तर त्याच कलांचं आपण पुनरुज्जीवन आणि त्यांचाच फक्त जतन करायचं असं नाही आहे ना. आपल्या आसपास आपल्याला खूप गोष्टी दिसतात की जा जो आपला वारसा आहे, आपली परंपरा आहे आणि त्याचं जतनही आपण केलं पाहिजे. अर्थात तो वेगळा मुद्दा झाला. आपण आत्ता आधी अजून एका कॅटेगरीचा विचार करूयात. मूर्त आणि अमूर्त वारसा ह्याबरोबरच नैसर्गिक वारसा, एखाद्या जागेला असलेला असलेली नैसर्गिक देणगी त्याचंसुद्धा संवर्धन व्हायला पाहिजे, त्याचंसुद्धा जतन व्हायला पाहिजे. म्हणून अशा नॅचरल हॅबिटाट्सना सुद्धा जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता देण्याचं ठरलं. आपला वेस्टर्न प्लॅटो म्हणजे पश्चिम घाट आणि पश्चिम घाटातली जै जैव वैविध्य हे जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित आहे. आपलं कासचं पठार पश्चिम घाटाचाच एक भाग आहे आणि म्हणूनच ते जागतिक वारसा स्थळ आहे. काही ठिकाणी नैसर्गिक वैविध्यता तर आहेच, पण त्याचबरोबर त्या ठिकाणचं सांस्कृतिक पाऊलखुणा यासुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत. मग अशा ठिकाणांना ते सांस्कृतिक आणि नैसर्गिक असं कंबाईंड वारसास्थळ म्हणून घोषित केलं जातं. कांचनजंगा नॅशनल पार्क किंवा कांचनजंगा बायोस्फिअर हा हे असं भारतातलं सांस्कृतिक आणि नैसर्गिक या दोन्ही दृष्टींनी जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित आहे. तिथे जैववैविध्यता तर आहेच, पण त्याचबरोबर तिथे अनेक बौद्ध घटना त्या भागात घडल्या असा समज आहे. त्यामुळे बौद्धांच्या दृष्टीने ती जागा पवित्र आहे, हिंदूंच्या दृष्टीने ती जागा पवित्र आहे, जैनांच्या दृष्टीने सुद्धा ती जागा पवित्र आहे. त्यामुळे त्याला cultural as well as natural habitat असं त्याची कॅटेगरी ठरवली गेलेली आहे. जागतिक वारसा स्थळं हा ही एक वेगळी कॅटेगरी झाली, पण भारतात अजूनही अशा अनेक जागा आहेत की ज्यांचं जतन होणं गरजेचं आहे, ज्यांचं संवर्धन होणं गरजेचं आहे. मग ते कोण करतं? तर Archaeological Society of India A S I ही ब्रिटिशकालीन संस्था आहे, आता ती सरकारी संस्था आहे. ते ह्या सर्व जागांचं जतन आणि संवर्धन करतात. आपण जेव्हा एखाद्या जागेला भेट देतो त्यावेळेला आपल्याला तिथे ए एस आयचा बोर्ड दिसतो. मग ह्या वारशाचं ज जतन आणि संवर्धन करण्यासाठी आपण काय करू शकतो? तर आपण कुठल्याही जागेला जेव्हा भेट देतो तेव्हा तिथे त्याचा नाश होणार नाही ह्या दृष्टीने आपण बघितलं पाहिजे. कुठंतरी खडूनी आपलं नाव लिहिलंय बाबा, असं नाही करता कामा. कोणी काही तोडफोड करत असेल तर त्यांना थांबवलं पाहिजे, हे आपलं काम आहे. त्यानंतर तेथील स्वच्छता राखणं हे आपलं काम आहे. आपल्या नुसतेच जाऊन तिथे फोटो काढून, म्हणजे उदाहरणार्थ एखादा हत्ती असेल तर हत्तीवर बसून फोटो काढावा तर हे चुकीचं आहे, कारण त्यामुळे त्या शिल्पाची जे काहीतरी दोन चार हजार वर्षापूर्वी कोरलेलं असेल त्याला इजा पोचू शकते. तर ह्या दृष्टीने आपण नेहमी विचार करायला पाहिजे. जरी ए एस आयनी प्रोटेक्शन दिलेलं असलं किंवा जागतिक वारसा स्थळांना सुद्धा प्रोटेक्शन दिलेलं असलं तरी अशा ठिकाणहून काही शिल्प जी सुटी असतात, काही नाणी ही चोरीला जाऊ शकतात आणि ती अवैधरित्या आपल्या देशातून बाहेर जाऊ शकतात, आपल्या देशातून म्हणा किंवा कुठल्याही देशातून. तर युनेस्कोने एक असाही कायदा केलेला आहे की असा वस्तू अवैधरित्या जर एका देशातून दुसऱ्या देशात गेल्या, त्यांची विक्री झाली आणि ती वस्तू तुमच्याच देशाची आहे, तुम्ही जर सिद्ध करू शकलात तर ती कोणी कितीही त्याच्यावर पैसा खर्च केलेला असला तरी ती त्यांनी तुम्हाला देणं बंधनकारक आहे. आपण पेपरमध्ये बातम्या वाचतो की पंतप्रधान मोदी अमुक अमुक ठिकाणी गेले आणि त्यांनी तिथून इतक्या इतक्या वस्तू परत आल्या. ह्याचं कारण त्याआधी ए एस आयनी त्याच्यावरती प्रयत्न केलेले असतात. त्यांनी ती चोरीला गेलेली असेल वस्तू तर त्याचं कुठेतरी डॉक्युमेंटेशन केलेलं असतं, त्याचे फोटो काढलेले असतात, ते देऊन सिद्ध केलेलं असतं की ही वस्तू आमचीच आहे आणि ती आमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, तेव्हा ती आपल्याकडे परत येते. आपण जेव्हा संग्रहालयांना भेटी देतो त्या ठिकाणी आपल्याला अशा परत आलेल्या वस्तू मांडलेल्या दिसतात. दिल्लीच्या नॅशनल म्युझियममध्ये एक खूप मोठं चोला ब्रॉन्झ आहे नटराजाचं. त्याच्या ब ते बघताना आपल्याला आठवण होते की मोदींचा आपण त्याच्याबरोबर फोटो पा पाहिलेला आहे की ऑस्ट्रेलियन प्राईम मिनिस्टर मोदी आणि तो नटराज असा फोटो आपण वर्तमानपत्रात पाहिलेला आहे. तर ऑस्ट्रेलियन गव्हर्मेंटनी जवळजवळ साठ हजार डॉलर देऊन खरेदी केलेला तो नटराजा होता, पण तो भारतीय आहे आणि तो चोरून तिथून ने नेलेला आहे हे सिद्ध झाल्यामुळे तो त्यांना परत द्यावा लागला. तर ज्या वेळेला आपण कुठल्याही वारसास्थळाला भेट देतो त्यावेळेला अशा आपल्या गोष्टी दिसतात की ज्या ज्यांच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे, त्या जा जागतिक वारसास्थळ नाही आहे किंवा ए एस I पण नी संरक्षित केलेलं पण नाही आहे, पण ती कुठेतरी धुळखात पडलेली वस्तू आहे, ते आपल्याला त्याचं महत्त्व नाही आहे, ती कोणीतरी उचलून नेऊन परदेशी विकू शकतो. मग त्यावेळी आपलं हे काम आहे की आपण जबाबदार अधिकाऱ्यांकडे त्याची सूचना द्यावी आणि त्या वस्तूंचं जतन आणि संवर्धन कर कसं होईल याकडे लक्ष द्यावं. जर आपण आपल्या परंपरांकडे, आपल्या शिल्पांकडे, आपल्या वारशाकडे डोळसपणे बघितलं तर आपण हा वारसा आज ज्या स्वरूपात आहे त्या स्वरूपात आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोचवू शकतो. धन्यवाद.